आता फक्त 700 रुपयामध्ये तुम्ही वन डे पिकनिकचा जबरदस्त असा प्लॅन करू शकता, ते सुद्धा आपल्या बदलापूरपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या फार्म हाऊसमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत MS Thakur या फार्म हाऊसमध्ये. आंबेशिवमध्ये असलेलं हे फार्म हाऊस आहे आणि इथे तुम्हाला फक्त 700 रुपयामध्ये unlimited veg, non veg food, breakfast, त्याचबरोबर रूम सुद्धा मिळणार आहे आणि भरपूर काही स्विमिंग पूल इथे आहे, त्याचबरोबर रेनी डान्स आहे. आणि हे फार्म हाऊस विचाराल तर अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे. मग तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिली सोबत किंवा फ्रेंड सोबत वन डे पिकनिकचा प्लॅन करत असाल ना, तर ह्या फार्म हाऊसमध्ये नक्की या. आता इथे सर्व काही फार्म हाऊस कसं आहे ते आपण वन बाय वन बघणार आहोत. पण आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुद्धा चालू होतील, त्याचबरोबर पिकनिक आणि सहल म्हटलं तर सगळ्यात पहिले असतं. हा पॉईंट जर आपण बघितला ना, जिथून आपण आता लाईव्ह स्टार्ट केलेला आहे, तर हा पॉईंट आहे म्हणजे सेलिब्रेशन पॉईंट. जर एखादी छोटी बर्थडे डेकोरेशन असेल किंवा छान तुम्हाला काही सेलिब्रेशन करायचं असेल, ॲनिव्हर्सरी असेल, तर ते सुद्धा तुम्ही इथे छान असं सेलिब्रेशन करू शकता. वन डे स्टे सुद्धा करू शकतात. फक्त 700 रुपयामध्ये तुम्हाला हे सर्व काही इथे मिळणार आहे. फक्त 700 रुपयामध्ये आजकाल काय मिळतं, पण 700 मध्ये तुम्ही इथे पर हेड 700 रुपये आहे आणि मस्तपैकी एन्जॉय करू शकता. रेनी डान्स सुद्धा आहे, एकाच ठिकाणी तुम्हाला इथे स्विमिंग पूल मिळणार आहे. इथे जर तुम्हाला एसी रूम पाहिजे असेल तर एसी रूम सुद्धा अवेलेबल आहे, नॉन एसी रूम सुद्धा आहे आणि ते सुद्धा निसर्गाच्या अगदी सानिध्यात असलेला हे फार्म हाऊस. तर आपण बोलतो आहे ते म्हणजे MS Thakur या फार्म हाऊस बद्दल. स्क्रीनवर आपण नंबर मेन्शन केलेला आहे. जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा बुकिंग करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. बदलापूर स्टेशन पासून सुद्धा अगदी जवळच आहे. जर तुम्ही आंबेशिव माहिती असेल तुम्हाला तर आंबेशिव मध्ये आल्यावरती लगेचच तुम्हाला हे फार्म हाऊस मिळणार आहे. अगदी 10 ते 15 मिनिटं हार्डली लागतील तुम्हाला बदलापूर स्टेशन पासून जर येणार असेल तर. हा अँबियन्स विचाराल तर वाव, खूप खूप छान अँबियन्स आहे आणि अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे. आपण वारंवार बोलतोय, फक्त 700 रुपयामध्ये आहे. कारण आता जर आपण बघितलं तर 1000 रुपये, 1200 रुपये पर हेड असतं, पण MS Thakur या फार्म्समध्ये तुम्हाला फक्त 700 रुपयामध्ये unlimited veg, non veg food, त्याचबरोबर रूम सुद्धा आहे. वन डे पिकनिकचा प्लॅन करत असाल तर स्विमिंग पूल आहे, त्यानंतर मस्तपैकी झुले झुलायसाठी तुम्हाला इथे झोके सुद्धा आहेत, झोका खेळायचं असेल तर एसी रूम आहे, नॉन एसी रूम आहे आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे, ब्रेकफास्ट सुद्धा आहे. तर वन बाय वन बघूया आपण. आता आज काहीतरी नवीन कन्सेप्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, कारण आता उन्हाळा चालू होतोय म्हटल्यावरती थोडंसं विरंगुळा आपल्यालाही पाहिजे असतो, क्षणभर विश्रांती आपल्याला पाहिजे असते आणि ती विश्रांती तुम्हाला कुठे मिळणार आहे? तुमच्या फॅमिलीसोबत काही आनंदाचे क्षण तुम्हाला एन्जॉय करायचे असतील, लहान मुलं असतील त्यांनाही थोडंसं छान असं एन्जॉय करायचं असेल तर जर आपण इथूनच बघितलं तर स्विमिंग पूलही अगदी जवळ आहे. तुम्ही छान असं इथे रिलॅक्स करू शकता. ह्या एसी रूम आहे तिथे भरपूर AC room आहे तिथे भरपूर. म्हणजे जर तुमचा मोठा ग्रुप असेल ना तरी सुद्धा तुम्ही इकडे येऊ शकतात. मोठ्या ग्रुपसाठी सुद्धा मोठे मोठे हॉल्स आहेत. तर AC room बघा किती छान आहे. AC room मध्ये सुद्धा तुम्हाला अगदी पॉश अशा AC room आहे. तुम्ही इथे आराम करू शकता आणि इथे मुलं खेळूही शकतात जर फॅमिली असेल तर. म्हणजे इथून तुम्ही अगदी लक्ष ठेवू शकता मुलांवरती. MS Thakur या फार्म्समध्ये आपण आलेलो आहोत आज. आंबेशिवमध्ये हे फार्म हाऊस आहे आणि अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूर रेल्वे स्टेशन पासून जवळच आहे, जास्त लांब नाहीये. तर तुम्ही येऊ शकता वन डे पिकनिकसाठी. जर आपण इथे बघितलं ना तर इथे पण जेवणासाठी वगैरे जागा आहे. अनलिमिटेड व्हेज नॉनव्हेज unlimited आहे. 700 रुपयामध्येच आहे फक्त. फक्त 700 रुपयामध्ये 700 रुपये पे करायचे. वन डे पिकनिक मस्त धमाल होणार आहे. तुम्ही काहीही जेवण करा, कितीही जेवण करा, अगदी फ्री आहे. ऑफर पण अगदी मस्त आहे. इथे जर बघितलं आपण तर छान असा स्पेस आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये असं दृश्य आपल्याला कुठे बघायला मिळतं? एकतर बदलापूरपासून खूप बाहेर जावं लागतं, नाहीतर मग मिळतच नाही, नाहीतर खूप जास्त कॉस्टली असतं. पण हे असं फार्म हाऊस आहे जे तुमच्या बजेटमध्ये आहे, जे तुमच्यासाठी बनलेलं आहे. आणि जर तुम्ही गाडीवर वगैरे पण येणार असाल तर अगदी जवळच आहे आणि फ्रेंडसाठी तर खूप सुंदर आहे. रेनी डान्स सुद्धा आपण बघितला आता. आणि आता हे आहे झोका वगैरे खेळायला. मस्त प्लेस आहे, एकदम छान गार्डन आहे. आता जरी इथे थोडंसं ऊन असलं तरी सुद्धा तुम्ही मस्त इव्हिनिंगच्या वेळेस जर आला तर खूप अतिशय छान आहे. मस्त मस्त झाडं आहे, शेतात आल्याची फिलिंगही आपल्याला इथे होते. खूप मोठं फार्म हाऊस आहे. जर तुमचा मोठा ग्रुप असेल तरी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे, निवांतपणे आहे. इथे आल्यावर तुम्हाला अगदी सगळ्या दुःखांचा विसर पडणार आहे. तर मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे ते म्हणजे फार्म हाऊस व्हिजिटला. आपण फार्म हाऊस व्हिजिटला आलेलो आहोत. आता काय उन्हाळा सुरू झालाय म्हटल्यावरती उन्हाळ्याच्या सुट्ट्याही लहान मुलांना लागतील, त्याचबरोबर आपल्यालाही थोडंसं फिरायला पाहिजे. किती वेळ आपण सारखं सारखं वारंवार काम करणार. तर क्षणभर विश्रांतीसाठी तुम्ही ह्या फार्म हाऊसमध्ये एकदा नक्की व्हिजिट करा. मस्त फार्म हाऊस आहे आणि बजेट सुद्धा तुमच्या बजेटला, तुमच्या पॉकेटला परवडेल असाच आहे. फक्त 700 रुपयामध्ये आहे. खूप छान आहे आणि जास्त एकदम जास्तही गर्दी नाही इथे आपण बघत आहात. आज खरं तर आज रविवार आहे आणि आत्ताच खूप मोठा ग्रुप इथे आलेला होता, पण आपण थोडं शांततेत पाहिजे म्हणून आता लाईव्ह करत आहोत. ह्या रूम सुद्धा खूप छान आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे अगदी. तर ह्या नॉन AC room आहेत, पण जर तुमचं फ्रेंड सर्कल वगैरे असेल किंवा तुम्हाला सिंगल रूम एखादी घ्यायची असेल ना तर ह्या त्या रूम आहेत, अगदी मस्त आहेत, खूप छान आहेत बघा. तर तुम्हाला कसा वाटतोय आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा.
700 रुपयामध्ये तुम्ही छान असे एन्जॉय करू शकता. वन टाइम जर आपण एखाद्या हॉटेलमध्ये जेवणाला वगैरे गेलो तर तिथलंच बिल आपलं किती निघतं, 1000-1500 तर आरामात निघून जातं बिल. एका व्यक्तीचंच बिल आपल्याला साधारण पकडलं आपण तर 500 रुपये निघतं जेवणाला जर बाहेर गेलो तर. मग इथे तर तुम्हाला 700 मध्ये जेवण मिळतंय, रूम मिळते आहे. आणि जर तुमचा मोठा ग्रुप असला ना तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे बघूया आपण आता. जर मोठा ग्रुप असला तर इथे सुद्धा मोठा हॉल आहे जिथे तुम्ही एकत्र अशी मज्जा करू शकता. एखादा शाळेचा ग्रुप असेल किंवा खूप मोठ्या ग्रुप असेल, कंपनीचा वगैरे ग्रुप असेल, तुमचा बचत गटाचा ग्रुप असेल तर इथे सुद्धा हे बघा मस्त मोठा ग्रुपसाठी तुम्हाला अगदी मोठी स्पेस मिळणार आहे. खूप छान आहे बघा, खूप सुंदर आहे. अगदी कितीही लोक असू द्या, तुम्ही कितीही मित्रमैत्रिणी असू द्या, छान इथे एन्जॉय करू शकता. तर फक्त 700 रुपये वारंवार सांगते आहे, कारण खूप म्हणजे अगदी बजेट फ्रेंडली आहे आणि पॉकेटला परवडणार आहे, खिशाला परवडेल असंच आहे. आपण बाहेर येऊया आता पुन्हा एकदा. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे फार्म हाऊस आहे. जसं की मी परत एकदा सांगते आहे की आपण जर बाहेर खाण्यापिण्यासाठी गेलो तर हार्डली 500 रुपये तर जातातच आपले. तर इथे तुम्हाला जेवण पण मिळणार आहे आणि सगळंच काही. लोकेशन पुन्हा एकदा आपण आता नजर टाकूया. आंबेशिव मध्येच आहे हे फार्म हाऊस. आपण कमेंट सेक्शन मध्ये पुन्हा एकदा गुगल मॅपची जी लिंक आहे ती पण मेन्शन करू आम्ही लाईव्ह संपल्याच्या नंतर, तर तुम्ही तीही बघा. तिथे भरपूर छान छान अशी झाडं आहेत ज्याच्यामुळे आपल्याला एक वेगळीच अशी निसर्गाच्या सानिध्यात आल्याची फिलिंग होते. त्याचबरोबर असं शेतामध्ये असल्यावर जशी फिलिंग असते तसं फिलिंग असते. तर छान आहे, खूप मस्त आहे. आणि सगळ्यात भारी म्हणजे बदलापूर पासून अगदी जवळ आहे, अगदी अगदी खूप जवळ आहे बदलापूर पासून. तर मग तुम्हाला कसा वाटतं आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आज आपण आलेलो आहोत MS Thakur फार्म्समध्ये. पुन्हा एकदा आता आपण इकडे इथे जाणार आहोत जिथे स्विमिंग पूल आहे. मोठा ग्रुप जर तुमचा असेल तर इथे तुम्ही छान असं एन्जॉय करू शकता. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मांडत चला. MS Thakur फार्म्समध्ये आलेलो आहोत आपण आज. बदलापूरमध्येच आहे हे. आंबेशिव जवळ असलेले हे फार्म हाऊस आहे आंबेशिवमध्ये. बदलापूरपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. लहान मुलांसाठी पण सुद्धा ना, लहान मुलांना पण इथे बघा एक स्पेशल जर आपण बघितलं तर त्यांच्यासाठी इथे स्पेशल एरिया दिलेला आहे लहान मुलांसाठी, जेणेकरून तुम्ही त्यांना एकटं सुद्धा इथे खेळायला सोडू शकतात, काही धोका नाही. आणि इकडे जर बघितलं आपण तर मोठ्या माणसांसाठी आहे. तिथे एक रेनी डान्स आपल्याला मिळणार आहे. वरती आपण बघतो एक सेलिब्रेशन पॉइंट आहे.
आणि जर इकडे बघितलं तर खेळण्यासाठी झोके आहेत. खूप खूप मोठं आणि अगदी शांत असं हे फार्म हाऊस आहे. तर आपण खूप खूप छान वाटतंय आज येऊन. तुम्हाला कसं वाटतंय तेही सांगा. खरं तर काय होतं, आपल्याला आपण बदलापूरमध्ये राहत असतो पण आपल्याला माहीत नसतं की ॲक्च्युअलमध्ये फार्म हाऊस कुठे आहे किंवा तिथे कसं पोहोचायचं, त्यांची पैसे किती असतील आणि पैसे असले तरी सुद्धा मग मधलं कसं असेल, जे संपूर्ण रूम जे आहे तिथल्या रूम कशा असतील, तिथला स्विमिंग पूल किती मोठा आहे, स्विमिंग पूल कसा आहे, रूम पॉश आहेत की नाही, रेनी डान्स आहे की नाही, सेलिब्रेशन पॉइंट आहे का, झोके आहे का खेळायला, गार्डन आहे का, तर असे असंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये वर करत असतात. आणि त्याचमुळे आज आपण प्रत्यक्षरित्या इथे आलो आणि सगळं काही जे फार्म हाऊस आहे ते तुम्हाला दाखवलं आहे. या ठिकाणी तुम्ही जेवणासाठी व्यवस्था केलेली असते. जर तुम्ही सकाळी आला तर तुम्हाला नाश्ता मिळतो, दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला जेवणही असतं आणि त्याचबरोबर जर तुम्हाला पर्सनल लेव्हलला इथे यायचं असेल, म्हणजे पर्सनल जर बुक करायचं असेल, तुम्हाला जर काही स्टार्टर वगैरे पाहिजे असेल जसं हॉटेलमध्ये वगैरे मिळतं तर तसं सुद्धा तुम्हाला इथे ते ऑर्डरप्रमाणे बनवून देतात. आता आपण रवी सर आहेत इथे, त्यांच्याशी बोलूया, त्यांच्याशी संवाद साधूया आपण आता. तर MS Thakur फार्म्समध्ये आपण आलोय, मी सांगते या. तर रवी सर आपल्या सोबत आहेत. सर, म्हणजे इथे 700 रुपयापासून सुरुवात आहे, एंट्री फी आहे डेली पर हेड. पण मला हे सांगा की त्याच्यामध्ये काय काय इन्क्लुडिंग असतं, म्हणजे सकाळी नाश्ता वगैरे पण असतो आपला आणि हां
सकाळचा नाश्ता असतो, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचे जाता चाय बिस्किट असतात.
छान. तर रस्ता म्हणजे येण्या जाण्यासाठी एकदम परफेक्ट कसं यायचं, बदलापूर स्टेशन पासून कसं येणार?
बदलापूर, एक मिनिट.
बदलापूर स्टेशन, त्यानंतर तुम्ही आंबेशिव येऊ शकता. आंबेशिव आल्यावरती तुम्ही कोणालाही विचारा MS Thakur farm. त्यानंतर आपण गुगल मॅपवरती लोकेशन सुद्धा देणार आहोत कमेंट सेक्शनमध्ये. तर तुम्ही बघत आहात आपले बदलापूर स्वप्नालीसह MS Thakur या फार्म्समध्ये आपण आलेलो आहोत आणि खूप सुंदर असं हे फार्म्स आहे. इकडे जर आपण बघितलं तर AC room आपण बघितल्यानंतर इथे आहे आपला स्विमिंग पूल, इथे आहे आपलं छान असं सेलिब्रेशन पॉइंट. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही सांगा. तुम्ही बघितलं असेल अगदी शांतता आहे इथे, म्हणजे मनाला आवडणारं हे फार्म हाऊस आहे. शांत आणि खूप भारी वाटणार आहे तुम्हाला इथे आल्यावरती. खरं तर आपण आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःचा आनंद कुठेतरी हरवून बसतो, आपल्याला वेळच मिळत नाही स्वतःसाठी जगायला. पण जर तुम्ही अशा शांत ठिकाणी एक दिवस जरी स्वतःसाठी जगलात, आपल्या कुटुंबासाठी आलात, एन्जॉय केलं तर तुम्हाला खरंच खूप छान वाटणार आहे. संपूर्ण फार्म हाऊस कसं आहे हे आपण आता वारंवार दाखवलं, इथल्या रूम्स दाखवल्या, इथला पूर्ण अँबियन्स कसा आहे ते तुम्हाला दाखवलं आहे, इथे खेळण्यासाठी काय आहे, तुम्हाला 700 रुपयामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते सुद्धा सांगितलंय. आणि ह्या फार्म हाऊसचं येण्याची जी लोकेशन आहे ती आपण पुन्हा एकदा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाकणार आहोत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच द्या.
आणि तुम्हाला हा उपक्रम कसा वाटतो आहे तेही सांगा. फार्म हाऊसचा आज आपण फिरायला आलेलो आहोत, तर तुम्ही या इथे व्हिजिट करा. फक्त 700 रुपयामध्ये unlimited veg, non veg food, breakfast तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही इथे येणार आहात का तुमच्या फॅमिलीसोबत तेही नक्कीच सांगा. तुम्ही कधी इथे आले आहात का? आले असाल तर एक्सपिरियन्स कसा आहे ते सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.
तुमचंच करा, माझं ते.